आता चिकन मस्त एकजीव होईपर्यंत आपण त्याला ढवलत राहूया. फार चिकन नाहीसा झाला पाहिजे. काय करतोय आपण?
चवणीचे
आपण काय बनवतोय आज? चिकन पुलाव.
चिकन पुलाव.
ठीक आहे, आपण आता वहिनीला विचारूया. वहिनी, कसं झालं जेवण?
खूपच छान.
खूपच छान ना? नमस्कार मित्रांनो, मी मंदार गोसावी आणि स्वागत आहे तुमचं आपल्या चॅनलच्या नवीन एका व्लॉगमध्ये. मित्रांनो, आजचा जो प्लॅन आहे ना आपला, तो खूपच मस्त आहे आणि खूपच मजा येणार आजच्या व्लॉगमध्ये. तर मित्रांनो, आजचा व्लॉग सुरू करायला आपल्याला थोडासा उशीर झाला आहे, तर आता टाइमपास न करता आपण ह्या आजच्या व्लॉगला सुरुवात करूया. तर मित्रांनो, आजचा जो प्लॅन आहे ना तो तुम्हाला समजेलच आणि नाही समजला तर मी तुम्हाला सांगेनच आपण काय करणार आहोत. तर मागे बघा आपला विशाल येतोय. ते विशाल बघा काय करतोय, एक मग पाणी घेऊन. विशाल, आपण काय करतोय आता?
टोपाला माती लावायसाठी पा माती भिजवतो.
बरोबर, इथे आहे आपल्याकडे टोप आणि टोपाला आता आपण माती लावतोय. तर इकडे बघा विशालनी पूर्ण पाणी ओतलंय.
कारण काय आहे, टोपाला जास्त मस लागू नये, बरोबर ना?
बरोबर, जास्त टोप काळा पडू नये म्हणून, नाही तर परत घासायला तेवढीच मेहनत करायला लागेल.
हां,
त्याच्यामुळे आपण ही माती थोडीशी लावतोय. तर विशाल बघा मस्त माती लावतोय टोपाला. एकच नंबर.
आधी हाताला लागली, नंतर टोपाला लागली. <laughs>
पहिली हाताला लावायची, आपण जशी हळद लावतो तशी माती लावून घेऊ.
हळद. मित्रांनो, आज काहीतरी स्पेशल बनवणार आहे, कारण का गेल्या ब्लॉगसाठी ब्लॉगमध्ये
हा, आज काहीतरी गेले काय होतं मी बोलतो, मागच्या ब्लॉगमध्ये आहे ना विशालला आपण चाय चाय पाजलेली, रानात जाऊन आपण चाय पियालेली. तर विशालला आपण बोललेलो की जेव्हा तू नेक्स्ट टाईम येशील तेव्हा काहीतरी आपण चांगला बनवूया, कारण का विशालला आपण नेहमी काही चांगलं बनवतच नाही. विशाल असतो तेव्हा काही चांगलं बनतच नाही आपलं. तर आज बोललो काहीतरी स्पेशल, काहीतरी चांगलं बनवूया. तर विशाललाच विचारूया काय बनवतोय आपण.
आज आपण बनवणार आहोत चिकन पुलाव.
चिकन पुलाव एकच नंबर आपली डिश असणार आहे.
हां,
तर खायला पण तेवढीच मजा येणार आहे. झाली माती लावून आपली, एकच नंबर ओकेमध्ये आपलं काम झालेलं आहे मस्त पद्धतशीर.
ओके एकदम. तर आता आपण पुढे जाऊया.
आता आपण जाऊया पुढे. तर ही बघा आपली चुलीची तयारी. टोप माझ्या हातात आहे. तर या विटांचा वापर करून आपण चूल बनवणार आहोत. मित्रांनो, आजूबाजूचं तुम्ही वातावरण बघू शकता, खूप सुंदर आहे, एकच नंबर. ही आहे आपली आजची लोकेशन आणि बघू शकता तुम्ही सर्वत्र झाडांनी भरलेले आहे. वेगवेगळी झाडं आहेत, भाज्या आहेत आणि खूप काही आहे. तर ही आपली विटा आणि टोप ठेवला आपण इकडेच. तर मित्रांनो, खूपच चांगली लोकेशन आहे आपली आजची आणि मनोजच्या घरापासून आहे ना जवळच आहे. तर या साईडला बघू शकता हे मनोजचं घर आहे आणि त्याच्या बाजूलाच ही छोटीशी वाडी आहे. वाडी म्हणजे जिकडे फळभाज्याची लागवड केली जाते ते शेतच आहे, शेताच्या साईडलाच आहे. इकडे शेत आहे. आपण इथे खूप व्हिडिओ केलेले आहेत. आपण खेकडे पकडण्याचा, परत भात लावणी, भात कापणी, खूप व्हिडिओ आपल्या या इकडे झालेले आहेत. आणि इकडे खूप फळभाज्या अशा लावलेल्या आहेत, ते थोड्या वेळाने आपण बघूया. आणि या साईडलाच आपण आता इथे चूल बनवणार आहोत आणि आपण जेवण करून जेवणार सुद्धा आहोत. तर खूपच मित्रांनो मजा येणार आहे. तर शेवटपर्यंत ब्लॉग बघत राहा, तुम्हाला पण मजा येईल. आज आहे ना पूर्ण सावली सावलीच आहे. आता बारा वाजलेत दुपारचे आणि सूर्य तर आज दिसतच नाही, तर सर्वकडे सावली आहे. तर आज थोडासा वाटतंय की आज थोडी मजा येईल, कारण का ऊन नाही लागणार आहे आणि आगीजवळ आपल्याला तेवढंच बसता येईल. या साईडला विशाल काय घेऊन आलाय? विशाल काय घेऊन आलाय?
आपल्याला बसायला चटई, स्पीकर, टाइमपास.
आपल्याला बसायला चटई घेऊन आलाय आणि फावडा घेऊन आलाय. हा आहे आपल्या मित्रांनो पन्नास रुपयावाला स्पीकर. पण हा वाजेल का नाही काही सांगू शकत नाही आणि आपल्याला वाजवायचा तर नाही आहे, फक्त शो ऑफसाठी दाखवायला फक्त घेऊन आलोय, बाकी काही नाही. हा जर स्पीकर इथे लावला ना तर कॉपीराईट येईल व्हिडिओवरती. विशाल तू काय करतोय?
आपल्याला चूल बनवायसाठी जागा
तर विशाल बघा आपली चूल बनवण्यासाठी चूल करतोय, चूलबुल करतोय इथे. तो तुझा फावडा काय कामाचा नाही भेंडी, तो तर गवत तर सगळा तसाच ठेवतोय.
चील चील करण्या थोडा काही कामाचा नाही. आपला हात हात भारी,
आपला पाय भारी, आपला हात भारी, च्या मायला सगळ्यात भारी आपला.
आपला हात आपला हात जगणार
तर विशाल आता हाताने गवत उपटतोय. तर एकच नंबर विशालला आज मस्त काम लागलंय. आणि या साईडला मनोज बघा काहीतरी घेऊन आलाय. मनोज काय घेऊन आलाय?
मसाले,
आपले सर्व मसाले मनोज घेऊन आलाय,
सिक्रेट मसाले
सिक्रेट मसाले आहेत एकदम.
आपले सिक्रेट मसाले.
हा बघा, हा हा मसाला तुम्हाला कधी माहितीच नसेल. हा एकदम सिक्रेट मसाला आहे. हा अरे अरे बघितला तुम्ही
हा पंचेचाळीस मसाल्यांनी बनवलेला मसाला आहे फक्त.
पंचवीस मसाला. आणि हे मसाले तर तुम्ही आयुष्यात कधी बघितलेच नसतील. हे एकदम हे श्रीलंकेच्या एकदम डीप फॉरेस्टमध्ये भेटतात
हा बरोबर, अशा जागेमध्ये भेटतात हे की तिकडे मनुष्य जातीचा पोचणं खूपच मुश्किल आहे.
मनुष्य. त्यासाठी आम्ही तो एलियन कडून मागवलाय.
बरोबर. तर हे सर्व मसाले आणि कांदे आणि बाकी काही लागेल मसाले बिसाले सगळे आलेले आहेत. ही आहे विशालची स्टाईल. विशाल चूल बघा कशी बनवतोय, फुल एकदम मेजरमेंट घेऊन, एक इंच पण वर खाली नाही, बरोबर. विशाल चूल राहील ना जेवण बरेपर्यंत?
राहणार.
ते इकडे बघा जे पण काय राहिलेले ना ते मनोज घेऊन आलाय सर्व. ते मनोज तेल घेऊन आलाय,
हा तेल आहे, सफेद रंगाचा तेल, हा तुम्ही कुठे बघितला नसेल.
सफेद रंगाचा तेल.
आणि आमच्याकडे एवढी अमिरी आहे की आम्ही तेलाने टोप धुतो.
ते मनोज तेलाने टोप धुतोय. मित्रांनो तुम्हाला पाणी दिसत असेल पण हे पाणी नाही, तेल आहे, हा मिठा तेल.
हा तेल आहे आणि आमच्याकडे पाण्याने तडका देतात. हा बघा पाणी.
हा पाणी आहे, हा तेल आहे.
आणि तो तेल आहे.
आपण तेलाने टोप धुतोय आणि पाण्याने जेवण बनवणार आहोत.
मग त्याला तेल टाक जरा, थोडा कम वाटतोय तेल.
ठीक आहे, पाव लिटर परत तेल टाकूया आपण. तर मनोज, आपण आज काय बनवतोय?
आज आपण बनवतोय उंट बिर्याणी.
उंट बिर्याणी. मनोज बोलतोय आज आपण बनवतोय उंट बिर्याणी. चिकन पुलाव बनवणार होतो, आपण कॅमल पुलाव बनवूया.
उंट पुलाव बनवणार. उंट पुलाव.
उंट पुलाव एक नंबर. जोकचा पाठ.
नाही.
काय वेगळं समजू नका, आपण चिकनच बनवतोय, चिकन पुलाव बनवतोय.
ओके, लसूण फाटा घेणे आणि चिकन पण घेणे, तो ठेवला तो.
तुला माहित का? मला माहित इकडे डोंगर कुठं ना काय कसं. चल आजा.
ठीक आहे, जाऊ
तर हे आपले दोन मित्र
चाललेले आहेत
चाललेले आहेत फाटे आणायला, लाकडं आणायला चाललेले आहेत आपले दोन मित्र.
फाट्यांच्या शोधात.
तर बघूया कधी परत आहेत. परतले तर ठीक आहे, नाही परतले तर मी आता इथे सुरुवात करतो एकटाच. आपले दोन साथी आलेले आहेत अर्धा तासानंतर.
येस, तेलच तेल
तर बघू शकता तुम्ही, एक पाण्याची बॉटल, थोडीफार लाकडं आणि सुरी आणि एक तपेला.
तेवढं बाकी. उंट घेऊनच नाही आलो. जा तिकडं पाय, याच्यावर ठेवायला कपाटावर.
चिकन आणलं, सगळं आणलं पण चिकन नाही आणलं, काय बोलायचं.
तू ते काफा काय घेतली सुरी?
तर मित्रांनो, आपण आहे ना एक संत्र्याच्या झाडावरून संत्र्याचा पान कापलाय.
हम्म
तर मित्रांनो, एक संत्र्याचा पान आपण काढलेला आहे आणि मी काही चुकीचा बोललो असलं तर मला माफ करा.
बरोबर आहे.
पाणी भरपूर आहे ना आपल्याकडे?
हाय,
ठीक आहे, मग काय, हे केळीच्या पानाला मस्त धुवून घेऊया आपण स्वच्छ. याच्यावरती काय करूया आपण,
कांदा टमाटर ठेवूया कट झालेला.
कट केलेला कांदा टोमॅटो या पानावरती ठेवूया.
हम्म येस,
तर मनोज फटाफट कांदे कापायला घेतोय आणि मनोज कांदे कापता कापताच विशाल घेऊन आलाय शिकार. विशाल शिकार करून घेऊन आलाय. तर मित्रांनो, जुनी माणसं आहेत ना, ते असेच शिकार करून घेऊन यायचे प्लास्टिकच्या पिशवीमध्ये,
<laughs> जुनी माणसं प्लास्टिकच्या पा पिशवीमध्ये नाही, सागाच्या पानामध्ये.
<laughs> जाग्याच्या पानामध्ये. तरी त्या आपला दोन किलो चिकन. तर विशाल, हे कुठून आणलं तू? कुठल्या जनावराचा शिकार केला?
ते मनोजचे कोणतरी रिलेशनमध्ये लागतात, त्या लोकांनी त्या मनोजला उंट हे केलं, गिफ्ट केलंय, म्हणून त्या उंटाचा एक भाग असा आहे तो ते आम्ही कापून आणलाय.
गिफ्ट केलेला असं आहे का?
तौबा तौबा तौबा, थारा मूड खराब कर दिया।
बस
हा बस बस.
चला, तर या साईडला पण चिकन धुवून साफ करून घेतोय, कापून वगैरे पण घेणार आहोत. आणि <laughs> उंटाचे पाय, उंटाचे मित्रांनो पाय बघू शकता तुम्ही, चिकन बघू शकता मित्रांनो तुम्ही, एक नंबर चिकन आणलेला आहे.
हे उंटाचे पाय आहेत, एकदम फ्रेश माल,
आणि हा काय आहे?
कलेजी.
कलेजी. तुला कसं वाटतंय आज आपण चिकन पुलाव करतोय? तू खुश आहेस?
मला मला मी खूप खुश आहे. गेल्या
कारण का दोन चार व्हिडिओमध्ये तुला काहीच खायला चांगलं भेटलं नाही.
काहीच माझ्या टायमाला तुम्ही काहीच नाही बनवतात कधी.
आज फायनली चिकन पुलाव, ते पण कोण नसताना, मौसम आहे मस्ताना, <laughs> चिकन पुलाव असताना आणि ते पण कोणी नसताना.
हां, कोण नसताना तिघेच फक्त, मग कोणी नसताना
<laughs> बरोबर आहे काय म्हणत?
यस, ह्याची ह्या गोष्टीचा मला लय आनंद होतोय की आज कोण नाही कोण.
आणि काहीच असताना.
<laughs> बरोबर बरोबर.
पुढे
मित्रांनो मनोजने आपल्याला ना ऑर्डर दिलेली आहे, आपल्याला आणायचा आहे फ्रेश कढीपत्ता.
मनोज.
मित्रांनो डोरा the explorer आपण आज गेम खेळणार आहोत. तुम्हाला जसा कढीपत्ता दिसेल तसं मला सांगा, कढीपत्ता इकडे आहे, कढीपत्ता इकडे आहे. तर मित्रांनो चला आपण गेम सुरू करूया. मित्रांनो जिकडे पण तुम्हाला कढीपत्ता दिसेल तिकडे लगेच मला सांगा की इकडे कढीपत्ता आहे. तर मी तुम्हाला विचारतो, ठीक आहे. तर मित्रांनो कढीपत्ता तुम्हाला दिसला का? हे कढीपत्ता, हे कढीपत्त्याचं झाड आहे का? कढीपत्त्याचं झाड हे आहे ना, हे वांग्याचं झाड आहे. तर पुढे जाऊया आपण आणि पुढे बघूया. तर मित्रांनो काय हे कढीपत्त्याचं झाड आहे ना, हे आहे गोंडा आणि आहे फुलावर. हे कढीपत्त्याचं झाड आहे, हे तर केला आहे. पत्ता, कढीपत्ता, कढीपत्ता. काय हे कढीपत्त्याचं झाड आहे? नाही, हा तर ऊस आहे. आणि कढीपत्ता गेला कुठे मग? अरे मनोज, कढीपत्ता कुठे आहे? ठीक आहे मित्रांनो, आपण बाजूने गेलो पण आपल्याला काही कढीपत्ता दिसला नाही. ठीक आहे, कुठे परत एकदा सुरू करूया आपण गेम. मनोज, हा रे हा आहे बघ. काय आहे मित्रांनो, हे कढीपत्ताचं झाड आहे, हे आहे शेकटाचं झाड. ते मित्रांनो फायनली आपल्याला कढीपत्ताचं झाड दिसलं आहे. हे मनोज, कढीपत्ताचं हाच झाड आहे ना? हां, तर मित्रांनो फायनली कन्फर्म झालेलं आहे, हेच कढीपत्त्याचं झाड आहे. तुम्ही करेक्ट एकदम ओळखलात, हेच आहे कढीपत्त्याचं झाड. आपण आहे ना दोन चार पाकळ्या काढून घेऊया कढीपत्ता. तर हे काढूया कढीपत्ता. मनोज एवढा बस झाला ना? तर चला मित्रांनो आता जाऊन मनोजच्या तोंडावर मारूया कढीपत्ता. तर बऱ्यापैकी आपलं काम झालेलं आहे. इथे चिकन विशाल आता धुतोय, साफ तर झालंय, नाही कट झालंय, साफ कुठं झालंय, कट झालंय. इकडे कांदा कट झालाय, टोमॅटो कट होतोय. बस एवढंच काम झालं अजून.
इथे आपण चूल पेटवता पेटवता आपण पाय पण भाजून घेतोय मस्त.
काय म्हणजे सालडा काढायचं असतं.
तर मित्रांनो आपल्याला टोप ठेवायचं मान भेटलेला आहे.
मान भेटलं.
मान भेटेल आहे पार्टी.
तर मी माझ्या हाताने टोप ठेवतोय हा चुलीवरती आणि जसं मी टोप ठेवेन लगेच पटकन चिकन पुलाव बनवायला सुरुवात होईल. तर मी टोप ठेवला आहे अशा तऱ्हेने. आणि आता पटकन मनोज पटकन आता तुझ्या शुभ हाताने तेल वत आणि सुरुवात कर.
Yes yes
एक हाताने पाणी होत.
एक इथं विशाल एक दुसरी कामं लावतोय. मस्त पाय धुवूया आपण.
थांब थांब थांब,
तर मनोज आपण आता सुरुवात करतोय आपल्या चिकन पुलावला.
yes yes.
तर या साईडला तुम्ही बघू शकता इथे आपण अर्धा लिटर तेल ओतला आहे. अरे तेल कुठलं आहे
म्हणजे हा मी तो काल वडापावाला वडे तळत होता ना, त्यावेळेला उरलेला तेल घेऊन आलो मी.
मित्रांनो? तेलाची क्वालिटी तुम्ही बघू शकता, उत्तम क्वालिटीचा तेल असंच असतो.
बोल.
आपण तेल ओतून घेतलं आपल्या टोपामध्ये आणि आता आपले सिक्रेट मसाले जातात,
बघू नका बघू नका.
ते आम्ही सांगू शकत नाही. मस्त एकदम एकच नंबर मित्रांनो आपण टाकलेला आहे.
पेटला घे.
आणि कढीपत्ता मित्रांनो बघू शकता तुम्ही, डायरेक्ट कढीपत्ता डायरेक्ट गेलेला आहे. एकच नंबर मस्त. आता मनोज आहे ना तो ढवळेल आणि बघू शकता तुम्ही मस्त मनोज ढवळतोय.
अरे हे कोण टाकला?
अरे भेंडी कांद्याची सालं बिले टाकली, एक नंबर. अरे कालू आला.
हे कुत्र बघा कुठे.
ए सक्षम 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 हा वाघ आहे ना? मग कालू आहे. अरे मी ह्याला मागासपासून वाघ बोलतोय. ए इकडे ये कालू. ए सक्षम यो कोण आहे? पांढरू. ए कालू ये पांढरू. त्याला बोलव, त्याला पकड इकडं, पकड त्याला, पकड त्याला इकडे, पकड त्याला, पकड त्याला.
बांडू नाही सांगतो, बांडू. माझं तोंड झाले तसंच पण.
एक नंबर मित्रांनो आपण कालूला पकडलेली आहे. कोण आहे कोण आहे? पांडू. एक नंबर. आपण आज काय करतोय माहिती आहे तुला? काय करतोय आपण?
अटॅक मध्ये चवणीचे टाक.
आपण काय बनवतोय आज? चिकन पुलाव.
म्हणजे चिकनात तोंड टाकेल नाही पडेल.
एक नंबर. खाणार ना तू? तू खाणार ना?
किती खाणार?
किती खाणार? दोन किलो.
दोन.
दोन किलो मित्रांनो खाणार आपला सक्षम. इकडे बघा मनोज मेहनत करतोय. अरे मनोज काय टाकलास तू?
हम्म
आम्हाला तू कळवलंच नाही.
अद्रक लसूणची पेस्ट
अद्रक लसूण पेस्ट आपल्या मनोजने टाकलेली आहे या
आणि मिरच्या.
टोपामध्ये. मित्रांनो आता आहे ना मनोज मीठ मसाले टाकतोय, तर बघूया आपल्याला काय काय सांगतोय तो.
सगळ्यात पहिल्यात लाल तिखट पाव
लाल तिखट बघा किती टाकतोय आपण,
नाही एवढं नाही टाकत आहे, थोडं कमट टाकणार आहे.
मस्त एकदम. थोडाफार लाल तिखट टाकतोय आपण टोपामध्ये.
एकच नंबर. आता हे काय आहे?
धना पावडर
धना पावडर. इथे आपण टाकतोय एक बॉटल धना पावडर. मस्त एकदम.
टाकणार आहोत, हल्दी
इथे हळदी आपण टाकलेली आहे थोडीशी, जी आपण हळदीला हळद वाचवतो ती आपण ती आपण याच्यात टाकतो.
ही आम्ही याच्यात टाकतो.
तीच हळद आपण टाकलेली आता इथे. आता
तर तिथं ना विशाल जरा विशाल स्पेशल एक्सटेन्शन बनवलं आम्ही.
येऊ ते इकडं ना.
इथे आपण आहे ना चिकन विसर्जन. अरे आणि माझ्या पाया उडवला. थांब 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 थांब. चिकन विसर्जन केलेलं आहे टोपामध्ये आपल्या. आता चिकन मस्त एकजीव होईपर्यंत आपण त्याला ढवलत राहूया. फार चिकन नाहीसा झाला पाहिजे.
पावल्याला माराय.
आता थोडं पाणी होईल.
तर खूप टायमानंतर आपण टोमॅटो टाकतोय. एक नंबर. मित्रांनो, तुम्हाला हे चिकन बघून तुमच्या तोंडाला पाणी सुटलं असेल, पण काय नाही, तुमचं तोंड बंद करा आणि आम्ही खातोय ते फक्त बघा.
हम्म. हम्म. हम्म.
काय म्हणत, किती टाइम लागेल आता आपल्याला?
आता काय नाही, थोडासा चिकन एकजीव झाला ना तर मग तांदूळ टाकूया आणि मग तो भात शिजला ना तर झाला आपला.
हां हां चालेल ना आपलं. तर मित्रांनो, आता आपलं ऑलमोस्ट सर्व काम झालेलं आहे. फक्त आता वाट बघायचं आणि जेवायला बसायचं आहे. मस्त आग पण आता मस्त लागलेली आहे. थोडा वेळ वाट बघूया, मग डायरेक्ट जेवतानाच भेटूया. तर चला मित्रांनो, फायनली अर्धा एक तासानंतर आपलं चिकन पुलाव झालेला आहे आणि आता आपण चुलीवरून उतरला आहे आणि आता या साईडला आपण जेवायला बसतोय. तर हे बघा, सगळी मंडळी बसलेली आहे जेवायला आणि आपला चिकन पुलाव बघू शकता. मनोज, दाखव आपला चिकन पुलाव कसा झालाय.
हाय आपला चिकन पुलाव.
एकच नंबर, मस्तच झालाय.
येस,
आता आपण सर्वांनी चाकूया आणि बघूया कशी काय चव झाले. विशाल, काय वाटतंय, मस्त झालंय?
मस्त.
एकच नंबर ना.
मनोजने बनवले म्हणजे एकदम प्रॉपर मस्त.
हे आपण कोशिंबीर कशी बनवली,
कांदा, टमाटर आणि फक्त थोडासा कोथिंबीर.
मस्त. हे बघा, खूप सारी खूप सारी कोशिंबीर टाकलेली आपण.
ही मंदारची प्लेट आपण सजवलेली आहे. हे बघा, बस
बाकी सगळ्यात पहिला तुम्ही आम्हाला सांगा कशी चव झाली ती. आपला मनोज शेफनी बनवलेली आहे.
या आज माझ्यातर्फे
<laughs>
मला शेक.
चला तर मित्रांनो, आता सर्वांना जेवण आपण वाढून घेतलेलं आहे. आता बसूया जेवायला आपण. या जेवायला तुम्ही पण फटाफट आणि विचारूया आता सर्वांना चव कशी झालेली आहे आपल्या जेवणाची. चला आता आपल्याला मनोज सांगतोय कसं झालं आपलं जेवण. मनोजनी जेवायला सुरुवात केलेली आहे आणि मनोज बघा आपल्याला थम्सअप देतोय, म्हणजे झालंय चांगलं जेवण आपलं.
मस्त झालंय, गरम गरम खायला मजा येते एकदम.
चिकन पुलाव, हम्म
विथ सलाड, विदाऊट दही, पण मस्त आहे, मजा येते खायला.
सलाड बघू शकता तुम्ही. सलाड मस्त आपण टोमॅटो, कांदा, कोथिंबीर टाकलेलं आहे. सलाड पण आपला मस्त झालाय, मस्त लागतं ना.
हम्म. आणि आपण यस
आणि आता आपण आजीला विचारूया, आजी कसं झालं जेवण? मस्त झालंय ना? ठीक आहे. काकी कसं झालं जेवण? जेवलात ना बरोबर?
विशाल, कसं झालंय?
एकदम मस्त. मला माहितीच होतं की मनोज बनवणार आहे तर डबल घ्यायला लागेलच.
मस्त ना? डबल अजून पूर्ण टोप भरलाय आपला, डबल टिबल होईल. पोट भरून खाऊया.
होणार, टिबल होणार, पोट भरून, मन खुश होय तोपर्यंत खाणार.
हा, पोट भरून खाऊया. सक्षम, सांग आपलं जेवण कसं झालंय? मस्त झालंय. जेवला तू? ठीक आहे, आपण आता वहिनीला विचारूया. वहिनी, कसं झालं जेवण?
खूपच छान.
खूपच छान ना? तर चला मित्रांनो, या फटाफट जेवायला, जेवूया आपण आता फटाफट. चला तर मित्रांनो, आपलं चिकन पुलाव जबरदस्त झालेलं मित्रांनो, खायला खूपच मजा आली आणि सर्वांनाच खूपच आवडलं. तर मित्रांनो, आजचा हा ब्लॉग तुम्हाला कसा वाटला नक्कीच कमेंट करून सांगा आणि भेटूया आता अशाच एका नवीन ब्लॉगमध्ये. चला, टाटा, बाय बाय.